मंडळी, 15 मे 2025 पर्यंत सूर्यनारायण हा मेष राशीमध्ये असणार आहे आणि त्याचा लाभ 8 राशींना होणार आहे. काय लाभ होणार आहेत त्यांना? अहो, पगारवाढीचे योग आहेत, पदोन्नतीचे योग आहेत, आणखीनही बऱ्याच प्रकारचे लाभ 8 राशींना सूर्य महाराजांच्या मेष राशीमध्ये असल्याने होणार आहे. मग कोणत्या आहेत त्या 8 राशी आणि कशा प्रकारचा लाभ त्यांना होणार आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, 14 एप्रिल 2025ला सूर्यनारायण मीन राशीतून मेष राशीत प्रवेश केलेला आहे. साधारणतः एक महिन्यानंतर सूर्य महाराज राशी परिवर्तन करत असतात आणि ग्रहगोचरांचं राशी परिवर्तन जेव्हा जेव्हा होतं तेव्हा तेव्हा सगळ्याच राशींवर त्याचे सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मात्र आपण 14 एप्रिलपासून 15 मे पर्यंत सूर्यनारायण मेष राशीत असल्याने कोणत्या राशींना लाभ होणार आहे त्याबद्दल बोलणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा, जय सूर्याय नमः. सगळ्यात पहिली भाग्यशाली आणि लाभ होणारी रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना काय लाभ होईल? अहो, कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांकडूनही मेष राशीच्या लोकांना सहकार्य मिळणार आहे. नफा आणि प्रगती पाहायला मिळेल. नफा आणि प्रगतीचा अनुभव मेष राशीच्या लोकांना या काळामध्ये या एक महिन्यामध्ये होईल. व्यवसायात आणि करिअरच्या संदर्भात व्यावसायिकांनी केलेला जो प्रवास आहे तो त्यांच्यासाठी फायदेशीर ठरण्याची शक्यता देखील आहे. या काळामध्ये जर प्रवासाचे योग असेल तर टाळू नका, कारण तो प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. तसेच वैवाहिक जीवनात सुद्धा आनंदी आनंद असेल. कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवताना मेष राशीची लोक या काळामध्ये दिसणार आहे. त्यानंतर दुसरी लाभ होणारी रास आहे ती म्हणजे मिथुन रास. यशाबरोबरच आर्थिक लाभ सुद्धा होऊ शकतो मिथुन राशीच्या लोकांना. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. अनेक क्षेत्रांमध्ये मोठे फायदे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी करण्यातही मिथुन राशीची लोक यशस्वी होतील. आर्थिक परिस्थिती चांगली राहू शकेल. तसेच व्यवसायात नफा मिळू शकतो. पालकांचे, शिक्षकांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळेल, त्यामुळे त्यांची प्रगती होईल. तसेच मिथुन राशीच्या लोकांसाठी हा एक महिन्याचा काळ एखादी चांगली बातमी घेऊन येणारा ठरू शकतो. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांची बऱ्याच काळापासून प्रलंबित किंवा अडकलेली जी कामं होती ती सुद्धा पूर्ण होताना दिसेल.
त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायात मोठा नफा मिळू शकतो. समाजात आदर आणि सन्मान देखील वाढू शकतो. तसेच कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालवताना दिसाल. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा फायदा मिळू शकतो. तसेच पगारवाढीसोबतच पदोन्नतीची शक्यता कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा आहे. तसेच वडिलांकडून सहकार्य मिळू शकेल. बऱ्याच काळापासून अडकलेली किंवा थांबलेली कामं पुन्हा एकदा सुरू होऊ शकेल. कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालवताना दिसाल. तसेच बहुतेक कामात यश मिळताना दिसेल. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची देखील शक्यता आहे. त्याबाबत काही प्रकरणं चालू असतील तर काही नकारात्मक परिणाम हाती येऊ शकतात. त्यानंतर आहे सिंहरास. नशिबाची पूर्ण साथ सिंह राशीच्या लोकांना हा एक महिना देऊन जाणार आहे. सिंह राशीचा तर स्वामी सुद्धा सूर्य आहे आणि सूर्याचं मेष राशीतून होणारं हे गोचर कुटुंबातल्या समस्या संपवणारं ठरणार आहे. तसेच कामात यश मिळवून देणारं ठरणार आहे. त्याचबरोबर सिंह राशीच्या नोकरी करणाऱ्यांच्या कामाचं सुद्धा कौतुक केलं जाऊ शकतं. कामात बऱ्याच काळापासून ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या येत होत्या त्या आता संपतायत असं वाटेल आणि प्रगतीच्या दिशेने तुम्ही मार्गक्रमण करू शकाल. त्यानंतर आहे कन्या रास. अनेक बदल कन्या राशीसाठी सुद्धा घेऊन येत आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या इच्छित ठिकाणी बदली मिळू शकते. काही जबाबदारी सुद्धा दिली जाऊ शकते, ज्याचे फायदेच तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर सुरुवातीला असं वाटेल की नवीन जबाबदारी आहे, कामाचा ताण आहे, लोड आहे, पण त्याचे फायदे मिळणार आहेत. ते काम तुम्ही मन लावून केलं तर त्याचा लाभ तुम्हाला होईल. कामाच्या निमित्ताने प्रवास करावा लागू शकतो. तसेच कामानिमित्त परदेशात जाण्याचे योग सुद्धा आहेत. त्याचबरोबर जोडीदाराकडूनही तुम्हाला या प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य मिळताना दिसणार आहे. त्यानंतर आहे वृश्चिक रास. कामाच्या ठिकाणी लक्षणीय प्रगती वृश्चिक राशीच्या लोकांना सूर्यनारायण देणार आहे. पगारवाढीसोबतच पदोन्नतीचीही शक्यता आहे. स्पर्धकांना कट्टर स्पर्धा तुम्ही देऊ शकाल. तसेच शत्रू तसं तर वृश्चिक राशीचं काहीच बिघडू शकत नाही, पण या काळात नाहीच नाही. कामात यश मिळू शकतं आणि फायदा सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांची आता साडेसाती संपलेली आहे. त्यामुळे बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात जे आहेत त्यांच्यासाठी एखादी चांगली बातमी या एक महिन्यामध्ये मिळू शकते. कामाचे फायदे मिळतील. पैसे अडकले का ते सुद्धा परत मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना सुद्धा नफा मिळू शकतो. त्याचबरोबर एखाद्या धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हाल. संवादाद्वारे मतभेद आणि शंका दूर करण्यावर मात्र तुम्ही भर द्या.
वादविवाद घालण्यापेक्षा संवाद करून प्रश्न सोडवा. त्यानंतर आहे कुंभरास. व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. कुंभराशीच्या नवीन व्यवसायात सुरू करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा हा काळ लाभदायी आहे. त्याचबरोबर जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. जीवनसाथीमुळे प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकतं. त्याचबरोबर कुंभराशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढलेला या काळामध्ये दिसणार आहे. त्याचबरोबर अनेक क्षेत्रात यश मिळू शकतं. शनी साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे आणि त्यामुळेच आयुष्यातल्या अडचणी ज्या आत्तापर्यंत तुम्हाला सतावत होत्या त्या आता हळूहळू दूर होताना दिसतील. आयुष्यात हळूहळू आनंद येऊ शकतो. प्रतिस्पर्धांना कट्टर स्पर्धा तुम्ही सुद्धा देऊ शकाल. तर मंडळी, या होत्या त्या 8 राशी ज्यांना सूर्यनारायणाच्या राशी परिवर्तनाचा लाभ होणार आहे. आता तुमची रास या यादीमध्ये नसेल किंवा अनेक जणांचं असं म्हणणं आहे की तुम्ही सांगता पण आम्हाला तसा अनुभव काही येत नाही, आमच्या आयुष्यात काही चांगलं घडतच नाही. तुम्हाला सूर्यनारायणाची कृपा हवी असेल तर तुम्ही एक उपाय नक्कीच करू शकता. तो उपाय काय आहे तर तुमची रास कुठलीही असू द्या, तुम्हाला जर नोकरीत पदोन्नती पगारवाढ हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला सलग 46 दिवस सूर्यनारायणाला अर्घ अर्पण करायचा आहे. कसं करायचं तर सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, बरोबर सूर्योदयाच्या वेळेला एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये तांदूळ टाकायचं, लाल कुंकू किंवा लाल चंदन टाकायचं, मिळालं तर एखादं लाल फूल टाकायचं आणि हे जल, हे पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं. ओम सूर्याय नमः असं म्हणत अर्पण केलं किंवा सूर्यनारायणाच्या 12 नामांचा जप केलात आणि मग हे पाणी सूर्यनारायणाला अर्पण केलं तरीही चालेल. हात जोडून मन लावून सूर्यनारायणाला नमस्कार करायचा आहे, कारण आपल्या आयुष्यामध्ये प्रगती सूर्यनारायणाच्या कृपेनेच येते. आपल्या कुंडलीमध्ये यश देणारा ग्रह हा सूर्यनारायणच आहे. म्हणून जर तुम्हाला नोकरीमध्ये पगारवाढ हवी असेल, पदोन्नती हवी असेल, खूप कष्ट करताय, मेहनत करताय पण हवा तसा परिणाम मिळत नाहीये, तुमच्या कामाचं क्रेडिट कुणीतरी दुसरंच घेऊन जातंय असं वाटत असेल तेव्हा हा उपाय नक्की करा. सलग 46 दिवस करून बघा. महिलासुद्धा हा उपाय करू शकतात. महिलांनी फक्त अडचणीचे 4 दिवस सोडून द्यायचे आहेत. विद्यार्थीसुद्धा हा उपाय करू शकतात. त्यांना त्यांच्या अभ्यासात यश मिळताना दिसेल, एकाग्रता वाढेल, अभ्यासात मन लागेल. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात यश हवे असेल, यशस्वी व्हायचं असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघू शकता. फक्त उपायामध्ये श्रद्धा ठेवणं महत्त्वाचं आहे. श्रद्धा नसेल तर परिणाम दिसत नाही, पण हाच उपाय तुम्ही श्रद्धा भक्तिपूर्वक अंतःकरणाने केला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल निश्चितच दिसून येतील. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. हा उपाय नक्की तुम्ही तुमच्या प्रगतीसाठी प्रगती व्हावी म्हणून करू शकता. तुम्हाला नोकरी मिळत नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्यासाठी चांगल्या संधी नक्कीच सूर्यनारायणाच्या कृपेने येतील. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्या काही समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.